नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सात लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अवैध रेती चोरी करणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल. अरोली पोलिसांची कार्यवाही. ध सतरा रोज मंगळवारी पोलीस स्टेशन अरोली येथील स्टाफ अरोली हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरद्वारे खबर मिळताच धर्मापुरी, तालुका मौदा येथे आरोपी क्रम एक बादल उमाशंकर गाढवे, दोन निशांत सुरेश ईश्वरकर, तीन विकी युवराज कुथे, चार फरार आरोपी राजेश युवराज कुथे, सर्व टाकळी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा यांनी संगनमत करून त्याचे ताब्यातील विना नंबरचे जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर व ट्रॉलीने अवैध रेती वाहतूक करताना मिळून आल्याने सदर आरोपितांच्या ताब्यातून हिरव्या रंगाच्या विना नंबरचा Honda engine number P Y तीस एकोणतीस टी वीस पाचशे चार किंमत पाच लाख रुपये व निळ्या रंगाचा विना नंबरची ट्रॉली एक लाख पन्नास हजार रुपये, ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये अंदाजे एक ब्रास रेती किंमत तीन हजार रुपये. आरोपी क्रमांक दोन यांचे ताब्यातून महिंद्रा सेंट्रो एम एच छत्तीस एस शून्य नऊ आठ तीन किंमत पन्नास हजार रुपये व विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत दहा हजार रुपये, तसेच आरोपी क्रमांक तीन हिरो कंपनीचा स्प्लेंडर प्रो एम एच छत्तीस टी आठशे चोवीस किंमत चाळीस हजार रुपये व पोको कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत सात हजार रुपये असा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी सरकारतर्फे फिर्यादी मे पोलीस शिपाई राकेश राऊत, पोलीस स्टेशन अरोली यांच्या रिपोर्टवरून पोलीस स्टेशन अरोली येथे आरोपी विरुद्ध कलम तीनशे तीन दोन एकोणपन्नास बी एन एस सह कलम अठ्ठेचाळीस सात अठ्ठेचाळीस आठ मज मस चार एकवीस खाण आणि खनिज अधिक सह क्रमांक तीन सार्व समनु प्रति अधिक कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुशील कुमार सोनवाणे करीत आहेत. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण श्री हर्ष पोद्दार भापोसे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश धुमाळ यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन अरोली येथील ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत. नागपूर जिल्हा रिपोर्ट विजय चिलकुरीची रिपोर्ट.